घुंगराळा येथील खंडोबा यात्रा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस व उपसरपंच वसंत सुगावे पाटील व शांतता समिती व गावकऱ्यांच्या सहकार्यांनी यशस्वीरित्या पार. न्यू पृथ्वीविश्व लाईव्ह आवाज जनसामान्यांचा, मी आहे प्रियंका गोडबोले. पाहूया घुंगराळा येथील खंडोबा यात्रेचा विशेष रिपोर्ट. नांदेड जिल्ह्यातील माळेगावनंतर नायगाव तालुक्यातील घुंगराळा येथील दुसऱ्या क्रमांकाची प्रसिद्ध खंडोबा यात्रा 26 नोव्हेंबरपासून विविध उपक्रमांसह शांततेत पार पडली. पहिल्या दिवशी पालखी सोहळा आणि गावकऱ्यांनी तयार केलेल्या आंबील, हिरवी भाजी, वांग्याचे भरीत, भाकर, भात, वरणाच्या सामूहिक भोजाने उत्सवाची सुखद सुरुवात झाली. कुस्ती स्पर्धेचे रोमहर्षक क्षण. दुसऱ्या दिवशी महाराष्ट्रासह नांदेड, वाशिम, हिंगोली, दिल्ली, पंजाब, लखनौ येथून आलेल्या नामांकित पैलवानांमध्ये 250 ते 300 कुस्त्या लावल्या गेल्या. कुंटूर सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल भोसले यांच्या हस्ते उद्घाटित झालेल्या स्पर्धेत खंडोबा केसरी दरवर्षीप्रमाणे यंदाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस वसंत सुगावे पाटील यांच्यातर्फे कैलासवाशी माधवराव आत्माराम पाटील सुगावे यांच्या स्मरणार्थ अखेरची मानाची कुस्ती 31,111 रुपये बक्षीस किवळ्याचे अच्युत टरके यांनी दिल्लीच्या नुकुलला मात देऊन जिंकली. कृषी पशु प्रदर्शनाची भरभराट. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष शिवराज होटाळकर यांच्या हस्ते कृषी पशु प्रदर्शनाचे उद्घाटन झाले. कृषी विज्ञान केंद्र, स्वराज मशिनरी, चिया सीड्ससह शेतकऱ्यांचे स्टॉल्स आणि गाय, बैल, वळू, वासरांचे प्रदर्शन यामुळे शेतकऱ्यांना प्रेरणा मिळाली. गाय गटात सुधाकर सायरेड्डी जडलावर पहिले, वळू गटात अर्जुन जाधव पहिले, वासर गटात व्यंकट सूर्यवंशी पहिले आले. नायगाव तालुक्यातील हजारो शौकीनांची उपस्थिती. कुस्तीला 3 ते 4 हजार कुस्ती शौकीन दुपारी 1 ते रात्री सकाळचे 8 वाजून 30 मिनिटेपर्यंत उपस्थित होती. नायगाव तहसीलदार धम्मप्रिया गायकवाड यांनी भेट दिली. शांतता समिती, पोलीस, ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतीच्या सहकार्याबद्दल राष्ट्रवादी प्रदेश सरचिटणीस वसंत सुगावे पाटील यांनी आभार मानले. घुगराळा कुसनूर परिसरातील जनतेला वसंत सुगावे पाटलाचे आव्हान. परिसरात बिबट्याचा वावर असल्यामुळे जनतेने स्वतःची काळजी घ्यावी.